मोहोळ नगर परिषदचे मुख्य अधिकारी डॉक्टर योगेश डोके यांची सोलापूर नगर विकास विभागात पदोन्नती बदली होऊन एक महिना उलटला तरी अद्यापही मोहोळ नगर परिषदला पूर्ण वेळ मुख्य अधिकारी देण्यात आलेला नाही. परिणाम नगर परिषदच्या तसेच नागरिकांच्या कामात अडचणी येत असल्याने येत्या आठ दिवसात मोहोळ नगर परिषदला मुख्य असलेले प्रशासक तथा मुख्य अधिकारी पूर्ण वेळ देण्यात यावे, अन्यथा मुख्य अधिकारी यांच्या रिकाम्या खुर्चीला हार घालून आंदोलन करण्याचा इशारा भाजपच्या पंचायत राज व ग्राम विकास विभागाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष दशरथ काळे यांनी दिला आहे. मुख्य अधिकारी डॉक्टर डोके यांची सोलापूरला बदली होऊन महिना उलटला. त्यांच्याकडचे मोहोळ नगर परिषदचा प्रभारी पदभार दे- देण्यात आला आहे. सोलापूरहून मोहोळला येऊन नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी वेळ देणे शक्य होत नसल्याचे दिसत आहे. नागरिका नगर परिषद कामासाठी हेलपाटे मारत आहेत. आठ दिवसात पूर्ण वेळ मुख्य अधिकारी देण्यात यावेत, अन्यथा मुख्याधिकारी यांच्या खुर्चीला हार घालून आंदोलनाचा इशारा निवेदनद्वारे.